नमस्कार मंडळी, आज माझ्या my marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी हरभऱ्याच्या हिरव्या भाजीचे गरगटे कसे करायचे ते दाखवणार आहे. तर ही भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे, त्यातल्या सर्व आळ्या काढून बारीक बारीक स्वच्छ बघून निवडून धुवून चिरून घेतलेले आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य पहा. त्यासाठी हरभरे रात्री भिजवलेले आहेत, एक दोन चमचे भिजवलेत, ते अर्धी वाटी झालेत. दोन चमचे काळे वाटाणे भिजवलेत, ते अर्धी वाटी झालेत. कोथिंबीर अर्धी वाटी घेतले, कांदा अर्धी वाटी, लसूण सात आठ पाकळ्या घेतल्यात, शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी घेतलं आहे. मीठ आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे, मी ते अर्धा चमचा घेतलेला आहे. तेल गरजेनुसार घ्यायचं आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला हरभऱ्याच्या हिरव्या भाजीचे गरगटे करण्यासाठी घेत आहोत. तर कसे करायचे गरगटे ते पाहू. एका कढईत मी एक दोन चमचे तेल फोडणीसाठी घालत आहे. कढईतले तेल तापलेले आहे, त्याच्यामध्ये मी एक जिरे फोडणीस घालत आहे. त्याच्यानंतर कांदा घालते. कांदा भाजत आलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता लसूण घालते, बारीक चिरलेला चॉप केलेला. कांदा भाजत आलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालायची आहे चिमटभर, एक चिमटभर जिरे पावडर, चिमटभर धने पावडर घालायचे. पूर्ण हलवून घ्यायचं आहे. हिंग अगदी चिमट नगभर घ्यायचं आहे, नगभर हिंग घ्यायचं आहे. हे मी सांगायचं विसरलं होते. हिंग, हळद, धनेपूड, जिरेपूड आणि जिरे सांगायचे विसरले होते, तर ते घालायचे आहेत फोडणीमध्ये. ते सर्व परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हे भिजवून उकडलेले आहेत कुकरला, ते घातले मी. त्याच्यामध्ये हरभरे घालायचे आहेत, ते पूर्ण भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मीठ घालायचं आहे, चवीनुसार आपण घालू शकता. तिखट पण मी सांगायचे विसरले, तर लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला मी तर चार चमचे घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. पूर्ण हलवून घ्यायचं आहे असं.
सर्व भाजत आल्यावर याच्यामध्ये एक पेलाभर पाणी घालायचं आहे. गरम कोमट असले तरी चालते, पाणी घालायचं आहे आणि उकळवायचं आहे. मी एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवते उकळी येण्यासाठी. आता ह्या पाण्याला एक उकळी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये आता मी हे कोथिंबीर घालते, शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, ते मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. त्याच्यानंतर ही चिरलेली भाजी, धुवून घेतलेली भाजी टाकायची आहे. हे आंबटपणा जाण्यासाठी एक चार पाच वेळा धुतलेली आहे आणि आता ही भाजी त्यात सोडायची आहे गरगट्यासाठी. छान गरगटे होते. परत हे उकळी येऊ द्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला किती गरगटं करायचं आहे त्याच्यावर सर्व तिखट मीठ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर हे झाकून ठेवायचं आहे एक दहा मिनिटासाठी. आपण हे शिजले का पाहू. तर हरभरे शिजलेले आहेत, वाटाणे शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आहा हा, किती सुंदर झाले हे गरगटे. खूप सुंदर वास येत आहे, लसणाचा वास, सुगंध सुटलाय. असे हरभऱ्याचे गरगटे तुम्ही करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.